सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे एक्केचाळीस. आम्ही जाण तुझा भाव दृढ धरियेले पाव. आम्ही जाण तुझा भाव दृढ धरियेले पाव. फाकुनी दुचुकविता निघो थोडे बहु देता. फाकुनी दुचुकविता निघो थोडे बहु देता. बहुता दिवसाचे लिगाड आले होत होत जड. बहुता दिवसाचे लिगाड आले होत होत जड. तुका म्हणे आता निघो सर्वस्वही देता. तुका म्हणे आता निघो सर्वस्वही देता. आम्ही जाण तुझा भाव दृढ धरियेले पाव. अर्थ महाराज देवाला पुढे म्हणतात, देवा तू असा ठकवतोस, तू ओळखून आम्ही तुझे पाय बळकट धरले आहेस. तू आता काही थोडेफार देऊन चुकवाचुकवी करू लागला. आम्ही फसणार नाही, तुला हलू देणार नाही. आम्ही जी तुझी सेवा केली त्याचे कर्ज तुझ्या डोक्यावर फार दिवस आहे, ते तुला जड झाले आहे. ते कर्ज फेडण्याकरता तू जरी सर्वस्व दिसस तरी आम्ही ते घेणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे बेचाळीस. ऋण वैर हत्या हेतो न सुटे निदिता. ऋण वैर हत्या हेतो न सुटे निदिता. हे का नेनो पांडुरंगा तुम्ही सांगत सा जगा. हे का नेनो पांडुरंगा तुम्ही सांगत सा जगा. माझा संबंध तो किती चुकवा लोकांची फजिती. माझा संबंध तो किती चुकवा लोकांची फजिती. तुका म्हणे याचीसाठी मज घेता नये तुटी. तुका म्हणे याचीसाठी मज घेता नये तुटी. ऋण वैर हत्या हेतो न सुटे निदिता. तुकाराम महाराज म्हणतात, देवाजवळ वादविवाद करत आहेत. ते म्हणतात, एखाद्याचे कर्ज, एखाद्याशी घेतलेले शत्रुत्व आणि एखाद्याची केलेली हत्या या तिन्ही ऋण पुढच्या जन्मी फेडल्याशिवाय सुटका होत नाही. हे देवा, हा निवाडा तुम्हीच निर्माण केलेला जगप्रसिद्ध शास्त्रात स्वतः केला आहे, तो तुम्ही जाणत नाही का? हे मी माझ्यापुरते बोलत नाही. तुमच्या अशा वागण्याने साऱ्या जगात तुमची फजिती होत आहे आणि लोकांची संसारात फजितीच होत आहे. ती तुमची चुकवा मला याकरता कोणतीही तूट सोसणे मान्य नाही.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.